नमस्कार, मी राजेंद्र तिडके, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाटोदा तालुक्यातील वैद्यकिन्ही शिवारातील गट क्रमांक 254 मधील वैद्यकिन्ही ते वैजाळा रस्त्यावरून वैद्यकिन्ही वैजाळा शिवारावरून पश्चिमेकडे जाणारा रस्ता हरिदास सोपान खुळे आणि विक्रम किसन काळे यांनी जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम करून अडवला असून तक्रारदार पिराजी उत्तमराव शिंदे यांच्या लेखी तक्रारीनंतर वर्षभरापूर्वी पाटोदा मामलेदार न्यायालयात तहसीलदार रुपाली चौगुले यांनी प्रतिवादी यांना वारंवार नोटीस बजावूनही न्यायालयासमोर हजर झाले नसल्याने मामलेदार अधिनियम 1906 चे कलम 5 नुसार प्राप्त अधिकारांचा वापर करत अर्जदार पिराजी शिंदे यांचा अर्ज अंशतः मान्य करत वैद्यकिन्ही वैजाळा दोन गावच्या शिवबांधालगतची जमीन उपअधीक्षक भूमी अभिलेख पाटोदा यांच्याकडून मोजणी करून घेऊन हद्दीत खुणा निश्चित करून मंडळ अधिकारी दासखेड यांना उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय पाटोदा यांच्याकडून निश्चित करण्यात आलेल्या हद्दी व खुणानुसार सदरील रस्ता हा तात्काळ खुला करण्याचे आदेश दिनांक 17 मे 2023 रोजी म्हणजेच वर्षभरापूर्वीच दिलेले होते. मात्र त्याची वर्षे उलटूनही अंमलबजावणी न झाल्याने अखेर प्रकरण आता हदगाईवर आले असून तहसील प्रशासन नेमकं शेतकऱ्यांच्या डोकेफुटीची वाट पाहत आहे की काय, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी विचारला आहे. आज दिनांक 26 मे 2024 रविवार रोजी संबंधित प्रकरणी पाटोदा तहसीलदार दत्तात्रय निलावाड यांना फोनवरून याची डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी कल्पना दिली असता उद्या मंडळ अधिकारी यांना पाठवून प्रकरणात लक्ष देतो असे आश्वासन देण्यात आले आहे. दरम्यान आमच्या बापदाद्यांपासून हा शिवरस्ता अस्तित्वात असून बेडूकवाडी आणि वैद्यकिन्ही येथील शेतकऱ्यांचा रहदारीचा रस्ता आहे. माझ्या रानात 6 एकर ऊस असून दरवर्षी कारखाना किंवा गुऱ्हाळाला पाठवत असतो, परंतु यावर्षी वर्षभरापासून रस्त्याच्या वादामुळे ऊस जागेवरच वाळून गेला असून 4 लाख रुपयांचे माझे वैयक्तिक नुकसान झाले आहे. जिल्हाधिकारी तहसीलदार यांना वारंवार तक्रारीनंतर देखील तत्कालीन तहसीलदार रुपाली चौगुले यांनी गेल्या वर्षी आदेश देऊनही अद्याप रस्ता खुला करण्यात आलेला नाही, अशी तक्रार पिराजी शिंदे या शेतकऱ्यांनी केलेली आहे.
काय नाव तुमचं?
पिराजी शिंदे, वैद्यकीय.
काय अडचण नेमकी?
हे शिवरस्ता दोन्ही शेतकरी वागून देत नाहीत म्हणून ही ऊसाची यंदा लापरवाही केली माझी.
दरवर्षी ऊस कारखान्याला नाही तर गुऱ्हाळाला जात असतो, तर ह्यानी ना जाऊन दिल्यामुळं माझी 4-4.5 लाख रुपयाची नुकसान झाली.
मग तुम्ही तक्रार वगैरे तहसीलदारावर काय केलेली का?
हो, 2019पासून प्रत्येक शिवरस्त्याचा अर्ज 2019 पासून.
आहे. त्याचसोबत पाटोदा तालुक्यातील विविध गावामधील शिवार रस्ते तसेच पाटोदा शहरातील पाटोदा ते चुंबळी फाटा पानंद रस्त्याच्या अतिक्रमण प्रश्न असो, तहसील प्रशासन आणि उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी केवळ वेळकाढूपणाची भूमिका घेताना दिसून येत आहेत. राजकारणी आणि धनदांडगे यांच्या हातातले बाहुले बनून सर्वसामान्य लोकांना केवळ कार्यालयाचे हेलपाटे मारायला लावून कागदोपत्रीच टोलवाटोलवी करताना दिसून येत असून जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर सुद्धा कर्तव्य बजावत असताना कसूर करत आहेत. कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश_ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे.